नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो कोकणी पद्धतीमध्ये झटपट होणारी कोबीची भाजी. त्यासाठी काय करायचं आहे, एका कढईमध्ये साधारण एक मोठा चमचा भरून आपण तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये घालून घेणार आहोत एक चमचाभर जिरं. मोहरी आणि जिरं साधारण अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं आहे. यामध्ये 7-8 आपण कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत आणि इथे मी एक मिरची बारीक कापून घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण इथे वाढवू शकता. आता यावरती मध्यम आकाराचा एक कांदा घालून घ्यायचा आहे. छान कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा मऊ होण्याची वाट पाहायची आहे. कांदा आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, पण थोडासा मऊ होण्याची गरज आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत. साधारण इथे पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद आपल्याला व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हळद जळू नये म्हणून इथे गॅस मंद केलेला आहे. छान आता व्यवस्थित हे परतवून झालं की आपण यामध्ये कोबी घालून घेणार आहोत. इथे मी साधारण पाव किलो कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा चॉपरमध्ये मी बारीक केलेला आहे. तर कोबी स्वच्छ धुवून आपण थोडासा एक पाणी काढून घेतलेलं आहे त्यातलं, कारण त्याचा उग्रच वास जाण्यासाठी, आणि त्याला आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे पाव किलो कोबी घातलेला आहे, तो थोडासा आळून आपला कमी होईल. छान आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता कांदा आणि हळद याचं मिश्रण एकत्र झालं पाहिजे, असं आपण एकत्र करून त्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. ज्या लोकांना कोबी खायला आवडत नाही त्या लोकांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. कोबी खाणं आपल्याला खरंच आपल्या तब्येतीसाठी गरजेचं आहे. फुल ऑफ कॅल्शियम असते याच्यामध्ये, पण कोबी नेहमी पाणी काढूनच खाल्ला गेला पाहिजे, कारण तो थोडासा क्रायोजेनिक असतो. आता यामध्ये आपण झाकण ठेवून वर थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कोबी खाली चिकटणार नाही. गॅस इथे मंदच ठेवलेला आहे. साधारण 5 मिनटं आपण इथे वाफ काढून घेतलेली आहे. मस्त आपला कोबी शिजलेला आहे. आता या स्टेजला आपण त्याला एकदा ढवळून बघूया. बघा खाली लागला नाही आहे, व्यवस्थित मोकळी अशी कोबीची भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आता आधी आपण मीठ का नाही घातलं, कारण भाजी आळल्यानंतर कदाचित भाजी खारट होण्याची शक्यता असते. तर मीठ आपण आता घालून घेतलेलं आहे चवीपुरतं, एकत्र करून घ्यायचं आहे. पुन्हा आता आपण थोडं एकत्र झाल्यानंतर याला झाकण लावून मीठ मुरण्यासाठी थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. तर आता व्यवस्थित आपण भाजी एकत्र करून घ्यायची, व्यवस्थित तुम्हाला जसं वाटेल तसं. आणि या भाजीमध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चणा डाळ घालू शकता, बटाटा घालू शकता, भरपूर ऑप्शन आहे. पण आपण इथे आता साधीच भाजी बनवलेली आहे. आता झाकण ठेवून मी साधारण 2 मिनटं अधिक वाफ काढून घेणार आहे. 2 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आणि आता ही मस्त गरमागरम भाजी यामध्ये आपण ओलं खोबरं घालून घेणार आहोत. मालवणी कुठल्याही पदार्थामध्ये ओलं खोबरं नसेल तर त्या भाजीला चवच नसते. मस्त एकत्र करून घ्यायचे, वरून कोथिंबीर घालायची आणि गरमागरम सर्व करू शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरूच नका आणि तुमचे कॉमेंट्स कळवा. धन्यवाद.